विश्व-भारती, लेखक साने गुरूजी, वाचक स्वर Dilip Yashwant Jane, चाळीसगाव, जिल्हा जळगाव. एक सुंदर चिनी पत्र, चेंग पॅचिओची पत्रे. एक प्राचीन चिनी म्हण आहे, स्वतःची उगीच फुशारकी नको मारू, तू तुझी कौटुंबिक पत्रे कशी लिहितोस ते आधी बघ. माणसाचा खरा स्वभाव अशा कौटुंबिक पत्रातूनच प्रगट होत असतो. चेंग पॅचिओ म्हणून एक सुप्रसिद्ध लेखक आणि चित्रकार सतराव्या शतकात होऊन गेला. त्याची पत्रे प्रसिद्ध आहेत. चिनी शहाणपण हा लिन युटांगचा सुप्रसिद्ध ग्रंथ आहे. त्यातील चेंगने आपल्या भावाला लिहिलेले पत्र पुढे देत आहे. माझा एकुलता मुलगा मला बावन्नाव्या वर्षी झाला. मी त्याच्यावर प्रेम करतोच, परंतु मुलांवर प्रेम करायचीही एक बरोबर रीत आहे. खेळातली वृत्ती उदार आणि दयाळू ठेवायला, दुष्टपणा आणि निर्दयता टाळायला त्यांना शिकवायला हवे. पक्ष्यांना पिंजऱ्यात ठेवणे तर मला अगदी सहन होत नाही. त्यांना कोंडायचे आणि त्यांचा आनंद आपण घ्यायचा. आपल्या हौसेसाठी पक्ष्यांची अशी गळचेपी करण्याचा आपणास काय अधिकार आहे? काही मुले चतुराच्या पायांना दोरा बांधतात किंवा काही मुले काजव्यांना पकडून ठेवतात. क्षणभर त्यांना आनंद मिळतो, परंतु ते गरीब जीव मरून जातात. सृष्टी सर्वांना जन्म देते, सर्वांना पोसते. लहानशी मुंगी असो, किडा असो, त्यांना अस्तित्वात आणण्यासाठी पंचमहाभूतांना सारी शक्ती वापरावी लागली आहे. ईश्वराचेही त्या सर्वांवर अपार प्रेम असते आणि आपण सृष्टीतील सर्वात थोर प्राणी असूनही ईश्वरी इच्छेशी एकरूप होऊ शकत नाही, ही किती दुःखाची गोष्ट. मानवेतर प्राणी बिचारे जगायचे कसे? साप, गोमा, घुणी, वाघ, चित्ते, लांडगे हे तर अतिभयंकर प्राणी. परंतु ज्या अर्थी देवाने त्यांना जन्माला घातले त्या अर्थी त्यांना मारण्याचा आपल्याला काय अधिकार? जर त्यांना मारणे हेच उचित असेल तर त्यांना प्रभूने जन्माला तरी का घातले? जास्तीत जास्त आपण इतकेच करावे की त्यांना दूर पिटाळावे. तो कोळी आपले जाळे विणीत असतो. त्याने काय तुमचे पाप केले? तुमच्या भिंती का त्याच्या जाळ्यामुळे पडणार आहेत? का त्यांना केरसुणीने झटकता, मारता? आपण या जीवजंतूंना का मारावे? काय अधिकार? हे बरे आहे का? सांगा, आहे का बरे? मी घरापासून दूर आहे. माझ्या मुलाला नीट वाढवा, त्याच्याकडे नीट लक्ष द्या. त्याचे हृदय निर्दय न होता सदय होईल असे करा. त्याच्या उदार भावना संगोपा.
तो तुमचा मुलगा नाही, तो तुमचा पुतण्या, भावाचा मुलगा म्हणून कसे बोलायचे, कसे रागवायचे असे मनात नका आणू. आणि आपल्या गडी माणसांची मुले, तीही आपल्या कुटुंबातीलच, आपण त्यांचेजवळही प्रेमाने वागले पाहिजे. आपल्या मुलांनी त्यांचा अपमान नाही करता कामा, त्यांना उद्धटपणे बोलता नाही कामा. घरात मासे किंवा खाण्यासारखे इतर पदार्थ असतील ते गडी माणसांच्या मुलांनाही प्रेमाने द्यावेत. आपल्या मुलांनी खात असावे आणि त्यांच्या मुलांनी मात्र दुरून बघावे हे वाईट. त्यांच्या आईबापांना काय वाटेल? त्यांना स्वतःच्या मुलांची कीव येईल. रागाने त्यांना म्हणतील, वा चालती इथून, कशाला बघता तिकडे. आईबापांना असे बोलताना किती दुःख होत असेल नाही? त्यांचे हृदय विदीर्ण होत असेल. विद्वान होणे, शिष्यवृत्ती मिळवणे, पदवीधर होणे म्हणजे काही मोठीशी गोष्ट नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विवेकाने वागणे, भलेपणाने वागणे, सज्जन होणे ही आहे. माझे हे पत्र घरात सर्वांना वाचून दाखवा. मुलांवर प्रेम करण्याची योग्य रीत असते अशीच अयोग्यही असते हे सर्वांना समजू दे. पिंजऱ्यात पक्षी ठेवू नये म्हणून मी वर लिहिले याचा अर्थ पक्ष्यांवर माझे प्रेम नाही असा नाही. मला पाखरे फार आवडतात. परंतु त्यांच्यावर प्रेम करण्याचा खरा मार्ग निराळाच आहे. पक्ष्यांवर प्रेम करणाऱ्याने झाडे लावावीत. घराभोवती हजारो हिरव्या गर्द फांद्या होतील आणि पक्ष्यांना तेथे राहायला आवडेल. पहाट झाली म्हणजे आपण अंथरुणात जागे होऊ आणि चोहोबाजूंनी स्वर्गीय संगीताची गोड किलबिल ऐकू येईल. आपण उठू, तोंड धुवू, कपडे घालू, चहा पिऊ आणि समोर नानारंगी पक्ष्यांचे सुंदर पिसारे दिसतील. एकाकडे पहावे तर दुसरा डौलाने येतो व तिकडे दृष्टी जाते. पिंजऱ्यात पक्षी ठेवण्याच्या आनंदापेक्षा हे केवढे सुख, हा केवढा आनंद. सारे विश्व म्हणजे उद्यान, नद्या, प्रवाह म्हणजे जणू पुष्करणी मानावे. असे मानू तरच सर्व प्राणीमात्रांना आपापल्या वृत्ती प्रवृत्तीप्रमाणे नांदता येईल. हा खरा थोर आनंद. पिंजऱ्यात पक्षी ठेवणे, एखाद्या काचेच्या भांड्यात मासा पाळणे यातील आनंदापेक्षा झाडावरच पक्षी पाहणे, नद्यातच मासे पाहणे यातील आनंद किती उदार, किती सहृदय नि सज्जन वृत्तीचा, नाही का?